Hello everyone, welcome back to another new vlog. आणि सकाळची सुरुवात झाली.
चला.
आज मस्तपैकी साडी घातली मी आणि अजून एक कोणी साडी घातली तुम्हाला सांगते बघा. आदूनी साडी घातली आहे. हा हा हा, आदू सिया विहानची फ्रेंड आहे आणि तिला साडी खूप आवडते.
हा, हा, असं बघ, असं असं असं. हा. चला चला, आता टेरेसवर जाऊया.
तर आज सकाळी लवकर आवरले कारण आज सियाला सुट्टी पण आहे आणि अर्धी लोक गावाला गेलेत, म्हणजे पप्पा गावाला गेलेत, आजी अनन्या गावाला गेलेत, अतुल गावाला गेल्या.
टेरेसवर खूप आवडतंय तुला. खाऊ
त्यामुळे आता आम्ही घरी चौघच आहे, मी, सिया, विहान आणि मम्मी. त्यामुळे जरा लवकर आवरले, तर आता शूट करूया म्हटलं. तर सियानी पण आवरले आणि आमच्या छोटीशा अजून पण आवरले, आमच्या विहाने पण आवरले. बाळाला आमच्या बरं नाही आहे बघा, छोट सर्दी झाली म्हणून तोंड एवढंसं झाले.
सर्दी झाल्यावर पाण्यात खेळतोय. चला जा.
आणि ना आदूला साडी खूप आवडते, त्यामुळे आदू रोज साडी घालते है ना.
हो.
हा रोज घालते. आणि तुझा गजरा बघू.
गजरा माग आहे. क्लिप
आहा मस्त रे.
पंजन दाखव, पंजन.
वा, छोटे छोटे बाय, छोटे छोटे पंजन. हे आमचे छोटे छोटे बाळ.
बांगड्या कुठल्या?
आमच्या बाळाला बरं नाही, सर्दी झाली आहे.
बघ बांगड्या बघ.
वाव, माझ्याकडे पण बांगड्या आहेत ते बघ.
माझ्याकडे पण आहे मोतीच्या, मोतीच्या.
सियाकडे पण आहेत.
आहे.
आज सिया पण लवकर रेडी झाली आहे. चला आता फटाफट आम्ही शूटला लागतो. हा खाऊ खाल्ला? खाऊ खाल्ला? काय खाल्ला? चपाती भाजी खाल्ली. वाव, कोणती भाजी केली होती मम्मीनी?
भाजी कोणती होती? बटाटे.
बटाट्याची. हा येते की तुला बोलायला, आज पहिल्यांदा तुझा आवाज ऐकला मी. विहानला आमच्या सर्दी झाली, बरं नाही बाळाचं तोंड बघा आमच्या केवढीसं झाले.
बघ इथं काय झालंय, हे बघ इथं लाल लाल झालंय.
ते हे झाले का त्याला सर्दीमुळे झाले. चला आता तुम्ही खेळा काय. चला आता टेरेसवर तुम्हाला सांगते बघा, हे गुलाब आले आणि आज एवढी फुलं उमलल्यात वेगवेगळ्या प्रकारची. हे बघा, हे गुलाब आहे पिंक कलरचं, अजून आहे रेड कलरचं तिकडे, आणि इथे एक वेगळं फुल दाखवते तुम्हाला. हे बघा कशाची फुलं लागलेत, कशाचं नाव काय ग?
हे बघ इथं काय आहे सांग.
नाव काय माहित नाही का?
नाव नाही माहीत.
फुलाचं
तर किती छान आहे बघा, एकदम मोठं मोठं फुलं आणि एकाच वेळेला तीन तीन फुलं लागले. तिकडे एक कळी आहे, ती आता उद्या उमलेल. तर किती मोठं जास्वंदीसारखं दिसतंय, पण एक वेगळाच प्रकार आहे. आणि वेल्वेट सारखं ह्याचं हे आहे बघा पानं, असं वाटतंय वेल्वेट आहे.
डिझाईन बघ की, डिझाईन बघ किती छान.
आणि हे वेल कशाचं आहे?
भोपळ्याच.
तिथे चिमणी पाणी पाण्यामध्ये तुझ्या अंगावर पाणी.
भोपळ्याचं. आणि इथं पाणी ठेवलंय, जे मम्मी गेली होती तुम्हाला दाखवलंच होतं मी व्लॉगमध्ये. हे आणले तर मातीचं भांड आहे आणि त्यामध्ये आता पाणी ठेवले. तर चिमण्या येतात पितात. कधी मी त्याच वेळेला असेल ज्या वेळेला चिमण्या आल्या असतील पाणी पिताना, तर तो सीन पण मी घेऊन ठेवेल. आता कसं आपण खाली असतोय सारखं, उन्हामुळे जास्त वर कोण येत नाही. आणि इथं टमाटर बघा कसे लागले.
नको.
हे बघा.
काढ ते काढ, घेऊन जा.
काढेल.
हा, घेऊन जा खाली. हा.
शेवंत.
सगळे काढ.
तर काल पण टमाटर आणले होते वरचे टेरेसवरचे, तर त्याची टमाटर चटणी सियाला करून दिली. घरचं टेरेस असलं आणि घरची झाडं लावली की आपल्याला काही ना काही मिळतच मिळतं. म्हणजे एक दिवस पण असं जात नाही की काही ना काही काढलं नाही जात ना. आता कढीपत्ता आमचा खालचा वाळून गेलाय पूर्ण, त्यामुळे ना मम्मीने वरती रोप लावले तर ते पण चांगलं वाढायला लागले. मला वाटते ते आता खाली जमिनीत लाव, कारण कसं आहे त्याला जमीन पाहिजे.
पावसाळ्यात लावायचं ग. आत्ता लावलं ना तर वाळून जाईल, पावसाळ्यात लावायचं.
जास्वंदी आहे बघा, प्लेटमध्ये ठेवते. आणि हे छोटंसं जास्वंदीचं झाड आहे बघा, केवढूस आहे, हाईट पण एवढूशीच आहे, त्याला फुल लागले. आणि अजून कळी पण आहे इकडे. आणि ह्याला पण खूप छान छान फुलं लागतात, पण आता सध्या त्याचं सीझन नाही आहे वाटतं. हे झालं. हे आहे डाळिंबाचं झाड आणि हे पण फुलांचं झाड आहे.
पावसाळ्यात येतात, पावसाळ्यात.
हे चिनी गुलाब आहे, हे तिन्ही. इकडे कोरफड वाढली ग.
होय, ते आता सावलीत लावले मी मोठे आणून, कालच लावल्या.
आणि हे कसं पाहिजे?
ही पण रेन लिलीचाच प्रकार आहे, पण गुलाबी आहे. आणि इकडं आहे ते हे व्हाईट आहे, ते गुलाबी आहे. आणि तिकडं आहे ते लाल, ते बघ किती छान आले.
आणि हा आहे गवती चहा. जेव्हा अद्रक संपलेला असते ना तेव्हा मग आम्ही गवती चहाचा चहा बनवतोय, तर तो पण मस्त लागते. आणि आपण इथून कट केलं ना आणि ते फुटून येते, म्हणजे सुकून जात नाही, त्यामुळं ते एक चांगलं आहे त्याचं. प्लस इकडं पुदिना बघा केवढा आलाय. पुदिना चटणी परवाच केली होती तरी एवढा भरलाय, आणि इथूनच काढून घेऊन गेली होती मम्मी. आणि ही आहेत मिरच्यांची झाडं. म्हणजे सियाचं स्कूल नाही, कुठं जायचं नाही, त्यामुळे म्हटलं निवांत आज टेरेसचं दाखवूया कुठली कुठली झाडं आहेत आपल्यात. तर ही आहेत मिरच्यांची झाडं. मिरच्यांचं पण वेगवेगळा प्रकार आहे, एक अशी खाली लटकणारी, एक वरती येणारी. आणि इथं आहे, जवळ दाखव का, हे लागलं शिमला मिर्च.
आणि इथं बघ बारीक बारीक मिरच्या किती लागल्यात.
हा, आणि इथं पण छोट्या छोट्या मिरच्या लागल्यात.
म्हणून हे वाले काढ मोठ्यावाल्या.
आणि तिकडे एक मिरचीचं झाड आहे.
पोहे आपण पोहे करूया.
हा, तिकडे एक मिरचीचं झाड आहे, ते उलटी मिरची आहे त्याला, म्हणजे अशी लागते.
हां
मलाच गजब वाटलं बघून, म्हणजे मी परवा फर्स्ट टाइम बघितलं व्लॉग मध्ये, मला वाटतं सांगितलं पण आहे.
काढ, हे काढ, इथले तिन्ही चारी काढ मोठ्यावाल्या.
तू तिकडनं येत तर लय लांब आहे अजून.
गेलं ना पोहे करूया मस्तपैकी. आणि कोथिंबीर काढा, ते राहू दे, बारीक आहे ते तिखट नाही, ते बारीक असला ना. अरे कोथिंबीर घे.
तीन पूर्ण नाही आहेत का खाली?
नाही आहेत की खाली आहेत भरपूर. हे आता मोठ्या झाल्यात ना, ह्या मिरच्या मोठ्या झाल्या त्या, म्हणून म्हटलं काढ.
पुढे जाऊया आपण, चलो.
संपल्या काल मी सगळे वापरले. तोडून तोडून घे शेंड.
बस खाली, बस खाली, बस खाली. चप्पल घातलं नाही.
असू दे बेटा, काय नाही. चप विहान, तोंडातून हात काढ, काढ ना.
वास होते मला.
तर आता
आदू तू रुमाल पण ठेवते, किती छान बाळ आहे ग. आणि कसं जपून ठेवले बघा मांडीवर.
ते आपण करत जाऊया.
अजून या पण घरात जायचं.
थांब, मला जायचं जायचं. आदू बसल्या बसू द्या, छान बसल्या रे
थांब ना, जाऊ.
किती शांत बाळ आहे बघा.
बाहुली, बाहुली बसल्या बाहुली.
पडू नको, पडू.
मला हलवू नको, गजरा पडला ना मग ते. हा आदू रडेल, आदू रडेल मग, मग घरी जाईल.
विहान असू दे, तिच्या ह्याला हलवू नको.
मग तुम्ही खेळणार आहे ना ती ग?
आदू फ्लावर फुल घेतले तू गुलाबचं? घरी गेल्यावर मम्मीला सांग मला फुल घाल म्हणून केसामध्ये. चला आता ऊन झाले, आता आपण खाली खेळूया. हा
तुला पाणी पाहिजे? आम्ही घरात खेळतो.
पाणी देते, चला आज चला सगळेजण त्या आत बसून.
चल तुला गार पाणी देतो. हे धर, हे धर, हे धर, हे धर.
विहान चल चल पकड. आहा वाव, बघा आदूनी कसं बसली. विहान आदूला फिरवायला लागलाय ना विहान.
नाही, मी गावाला जायला लागलाय.
हा <laughs> अरे किती छान बसलाय तुम्ही दोघं, वा वा वा.
He catch the minnow, but he didn't catch him.
हे बघा विहान आमचा आदूला सायकलवर फिरवतोय भूरभूर, है ना.
अजून इथं बघ अजून.
हा खेळा खेळा.
जेव्हा तुमचं हे
चला आता जरा भूक लागली, वरून शूट करून आल्यामुळे भूक लागली, त्यामुळे मग आता पोहे बनवतोय आम्ही. आणि इकडे सगळी तयारी झाली आहे, कांदा मिरची. आता मम्मी पोहे साफ करते आणि आज एक बटाटा टाकून पोहे करणार आहे. सो चला जेवतो आणि मग परत शूटला लागायचं आहे. तर आता पोहे बनवले आम्ही आणि आता आम्ही सगळे खायला बसलोय. हे बघा इथं हे विहान बाळ आहे आणि तुम्हाला सांगते इथे सिया बसलीये, सियाच्या बाजूला आदू बसलीये. आदू पोहे छान आहे का?
छान झाले का?
आवडलं तुला? तुला आवडलं? हां खावा.
खावा खावा.
वाजलेत संध्याकाळच्या 5 आणि आता या चहा प्यायला गरम गरम.
आणि काय आता मम्मा
आणि आमचं बाळ काय करते, खेळते, झोपून उठला आता.
आणि मम्माने ना आज चिक्कूचा रस बनवलाय,
रस नाही रे, ज्यूस.
ज्यूस बनवलाय.
तर विहान आज काय खाल्लं नाही त्यांनी, म्हणजे त्याला बरं नाही आहे ना, त्यामुळे जास्त असं मन लावून खात नाही आहे तो. मग सकाळी पोहे पण खाल्ले नाही गरम गरम. मग आता म्हटलं बाळाला जरा चिकूचा ज्यूस बनवून देते सिया विहानला दोघांना. आणि मग लागायचे घरच्या कामाला, कारण मग पटापट शूट करून घेतला, त्यानंतर पोहे बनवले, मग विहानला झोपवलं आणि सिया काही झोपली नाही. मग त्यानंतर
गाई दीदीला पण बरं बरं नव्हतं, मग ती पण मम्मानं तिला पण झोपवलं.
तर मग मला आता भांडी घासायची आहेत. म्हटलं आधी चहा पिऊन घेऊया, त्यानंतर यांना ज्यूस बनवून देऊया आणि मग कामाला लागायचं, कारण सकाळपासून ना शूट होता, त्यामुळं भांडी जरा पडलेत, किचन कट्ट्यावर आवरायचं आहे सगळं मला. आणि त्यानंतर मग ऐका, अभ्यास करा, परत मोठं झाल्यावर तेच करायचं.
मम्मा, मी पण भांडी घासणार. नाही करणार मी तुझी हेल्प. छोट वाटी चमचा.
नको नको, तुझी हेल्प म्हणजे मला एक तास लागते, परत मला पुढं स्वयंपाक करून परत शूट करायचं. टाईट पकड. ज्यूस सिया विहानचा.
चिक्कू टाकलाय, बघू, दाखव. इकडे फिर.
नाही, विसरले मी खाली बटन ऑन केले. तर आता आम्ही इथे सिया विहानला बसवले. सियाला तर प्यायचंच नसतो ज्यूस, म्हणजे चिकूचा, बाकी सगळा पितो, बाकी सगळा ज्यूस पिते, पण सियाला चिकू आवडत नाही आणि तरी पण मी तिला जबरदस्ती चारते. आता ज्यूस पण मी बनवला आहे आणि तिला जबरदस्ती पाजणार आहे, तर मी कशी पाजते बघा. तर इथं आहे सिया विहानचा ज्यूस, ते कशी बसली बघा. पी पटापट, पी ना. विहान कसा आहे ज्यूस? छान आहे? हां प्या, बाळ छान आहे. सिया पण छान आहे बघा, आता कशी पिते बघा आमची सिया.
आज जिरा टाकलाय, जिरा.
टाक जिरं टाकत नसतात ज्यूसमध्ये बाळा, तू पी पटकन, एक हात सोड नकोस सांगते, पी.
जिरा टाकलाय.
आणि मी बसते.
थांब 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 थांब.
मम्मी गेले टेरेसवरती मिरच्या साफ करायला आणि सिया विहान चालू खेळायचं. आता मला कामं आहे ते म्हणजे झाडलोट करायची आहे, भांडी घासायची आहेत, स्वयंपाक बनवायचा आहे. सो आता मी सगळी कामं आवरते आणि नंतर तुम्हाला भेटते.
आणि तुम्हाला काम सांगायचे आहे.
काय सांगायचं आहे? अरे बाळाचं आमच्या तोंड पुसलंच नाही आहे. अरे देवाची कडे चला पुसूया तोंड. टी शर्ट नाही, चिकट नाही करायचं.
अरे सोड. अरे
तर चला आता मी सगळी कामं करते आणि नंतर भेटते. या जेवायला.
या जेवायला.
जेव मुलं.
अरे मम्माने फुलं बनवले. काल मम्माला मी सांगितलं होतं फुलं म्हणून, तर आज फुलं बनवले.
दीदीचं थंड पूर्ण खायचं मुलं तू, हां गरम लागेल.
चार स्पून आणले.
कशाला चार अंडे? आम्ही हाताने खातो.
असं असू दे, चल ठेव.
ये बस इकडे, बस बस बाळा बस पटकन.
एक
काय?
नको.
हां, फुंकून खा बाळा. गरम आहे. हां, असंच कडेनं खायचं रे, म्हणून तर थोडं थोडं तरी दिले तुला. असं असं कडेनं खायचं. हा, हे थंड आहे, हे थंड आहे.
छान झालंय का?
छान झालं सिया, थोडं वाकून खा. आज सकाळपासून शूट चालू होता आणि एवढा आता कंटाळा आलाय. 9 वाजलेत पण असं वाटायला लय झोप यायला लागले, असं वाटायला लागले 11 वाजलेत की काय. तर आता पटापट जेवतो आणि छान झालाय भात.
अरे मी असं
तिखटच आहे सिया, नको घेऊ चटणी. तर सियाचं कसं आहे, तिखट नसेल तर तिखट आहे म्हणणार आणि पाणी एवढं पिणार की त्या पाण्यानंच पोट भरणार.
चाटल.
आणि आता नॉर्मल आहे म्हणजे तिखट नाही आहे तर तिला चटणी पाहिजे. मग चटणीचं नावाने घेणार चटणी आणि परत पाणी पीत जाणार पीत जाणार, पाण्यानंच पोट भरणार आणि मग बाद झाले नको आहे अशी ऍक्टिंग करायला. इतका वैताग येतोय मला.
एक
आता एनर्जी नाही तरी पण जरा ऍक्टिंग पण चालू आहे. आणि मम्मीने जरा मदत केली आज.
अरे आणि तू बरी ना साडी घाल, सकाळी आज आली ती साडी मला.
मम्मी काय सगळ्यांनाच मदत करते. मम्मीला अतुल असो, अजय असो, दीदी असो,
तर त्यांनी भांडी घासायला मदत केली तेव्हा मी मग पटापट बनवलं.
सगळ्यालाच आणि अनन्या असू दे, सगळ्यालाच मला आवडतं करायला. म्हणजे एनर्जी असली ना तर सगळ्याला मदत करते, एनर्जी नसली की निवांत झोपून टाकायची एका साईडला.
तर आज कोण नाही आहे म्हणून आम्ही चौघच आहे.
तरी पण वर जाऊन मी 1 किलोभर मिरच्या निवडून आली. हां खा, ह्यात भात टाक मम्मी बाळाला.
काय?
थांब मुला, थांब, देते हा, मी देते भात, थांब.
दर मला ही थंडवा लागेल.
तर हे बघा गाईज, घरचं तूप आहे. हे बघा किती छान रवेदार, मला दाखवते आता. हे बघा, हे बघा रवेदार तूप, हे बघा कसं आहे.
अरे मला देते. आता मला दे ताटात.
यात तुळशीचं पान आणि आपलं खाऊचं पान टाकून कडवायचं आणि जरा छान लागतंय. आणि आयुर्वेदात म्हणजे लिहिलेलंच आहे, तुळशीचं पान आणि खाऊचं पान पाहिजेच पाहिजे तुपात.
चला तर मग या जेवायला. आणि आजचा व्लॉग आता मी इथंच एंड करते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्लॉगमध्ये. Till then bye, thanks for watching, love you all, bye bye कर.
बाय.
जेवा.